नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. सुरक्षित woman's भाग दोन. मागचा टायर पंक्चर झाला होता आणि एवढ्या पावसात आता पंक्चर झालेला टायर बदलून दुसरा टायर लावायचा होता. अजून अर्ध्या तासाचा विलंब, वेळच काही नाही. पण आता साक्षीला धडधडायला लागलं होतं. काळामिट्ट अंधार, कोसळणारा पाऊस आणि ती एकटी, पैसे एका बाजूला. पण आता तर तिला वाटायला लागलं की ती घरी तरी जाते की नाही. वर्तमानपत्र आणि टी व्हीमधल्या येणाऱ्या वाईट बातम्या आठवायला लागल्या. परदेशात असलेले आई वडील, घरी असलेले वृद्ध आजी आजोबा, काय म्हणून तिने अशी रिस्क घेतली होती? सगळ्यांनी तर तिला मूर्खातच काढले असते. जाहिराताचे एक दोन दिवस उशीर, काय बिघडले असते? तिचं जीवन महत्त्वाचं होतं की पैसे का काम? सगळे विचार मनामध्ये तरळू लागले. ड्रायव्हरच्या लक्षात चलबिचल आली. मॅडम, मॅडम जी, आप बाहर आकर मेरी मदद कीजिए, ये टॉर्च अपने हाथ में पकड़ लो. ड्रायव्हरनं तिला आपली छत्री आणि टॉर्च दिला. हायवेच्या आडबाजूला उभे करून त्यांनी आपली कामं करायला सुरुवात केली. त्याच्यावरती आणि स्वतःवरती छत्री धरून साक्षीने टॉर्चचा लाईट टायरवरती धरला. बाजूने दोन तीन गाड्या पाणी उडवत निघून गेल्या. कोणीही थांबलं नाही. अचानक एक टॅक्सी आली आणि बाजूला येऊन थांबली. आता मात्र साक्षी पूर्ण घाबरली. हे दोघे मिळून काही करतात की काय? तिच्या पर्समध्ये ठेवलेल्या बारीक पुरीची आणि चाकूची तिला आठवण आली. तिची बॅग तर गाडीमध्येच होती, पण उतरताना तिने खिशामध्ये मोबाईल आणि छोटी पर्स ठेवली होती. वेळ आली तर स्वतःला वाचवून पळून जाणार होती. दुसऱ्या टॅक्सीचा ड्रायव्हरनं काही मदत पाहिजे का विचारलं. दोघेजण बिहारी ढंगामध्ये हिंदीमध्ये बोलत होते. दुसऱ्या ड्रायव्हरनं साक्षी कुठे कुठून येते आहे हे पण विचारलं, कुठे चालले आहे आणि तो पण तिला घरी घेऊन जाऊ शकतो हे पण सांगितलं. बाजूने एक पोलिसांची व्हॅन गेली. काय माहीत, पण साक्षीने आपले तोंड लपवून घेतलं. थोड्या वेळाने दुसरा टॅक्सीवाला निघून गेला. दहा मिनिटांमध्ये ड्रायव्हरने टायर बदलले. ड्रायव्हर आता पूर्ण ओला झाला होता. साक्षी पण एका बाजूने पूर्ण भिजली होती. दोघेजण गाडीमध्ये बसले. ड्रायव्हरने आपला थर्मास उघडून साक्षीला आणि स्वतःला चहा ओतून घेतला. त्यांनी तिला प्रेमाने विचारले, मॅडम, आपको भूख लगी है तो मेरे पास उबले हुए अंडे हैं, खा लीजिए. माहीत नाही का, पण साक्षी चहा पण प्यायली आणि अंड पण खाऊन घेतलं. हे सगळं काही अनपेक्षित होतं. कोसळणारा पाऊस, पंक्चर झालेली गाडी, वाटणारी भीती, मनाची होणारी चलबिचल. गाडी सुरू करून ड्रायव्हरने तिच्या घरी जाण्याचा रस्ता पकडला. साक्षीने त्याला धन्यवाद मानले. ड्रायव्हर म्हणाला, डरना नहीं दीदी, टॅक्सी चालवणं हे माझं तर कामच आहे आणि माझ्यापासून तुम्हाला कसलीच भीती वाटू देऊ नका. माझ्या घरी माझी बायको आणि छोटे छोटे दोन मुले आहेत.
मी त्यांच्यासाठी हे काम करतो. मी तर काही वेडंवाकडं केलं तर मी जेलमध्ये जाईल आणि माझी बायको आणि मुलं उघड्यावर पडतील. ते मला मंजूर नाही. कोणी माझ्या बायकोबरोबर वेडंवाकडं वागलं तर मी जिवंत पण राहू शकत नाही. मग मी बाकीच्या मुलींच्या बरोबर वाईट कसं वागू? देव आहे आणि तो सगळं बघतो आहे. सध्या आम्हाला कोणीही गिराईक नाही, त्यामुळे मिळेल ते भाडं आम्ही स्वीकारतो आणि कितीही दूर जायचं असेल तरी जातो. माझ्या टॅक्सीमध्ये तुम्ही अगदी सुरक्षित आहात. रोज रात्री कामावर येताना माझी बायको मला चहा आणि उकडलेले अंडे करून देते. कधी मी रात्र रात्र टॅक्सी चालवत आहे, कारण भाडं जास्त मिळतं. आम्ही बिहारी लोक आहोत म्हणून इथे आम्हाला जास्त काम देण्यास लोक संकोच करतात. पण आम्ही पण मेहनत करतो ना, आणि हा देश तर आपल्या सगळ्यांचा आहे आणि त्यामुळे तुम्ही माझी बहीण आहात. सा साक्षीची जीभ जणू टाळाला चिटकली होती. तिच्या डोळ्यांमध्ये शर्मेने आणि आनंदाने अश्रू आले होते. टॅक्सीने ठाण्यामध्ये प्रवेश केला आणि हळूहळू तिच्या कॉलनीपाशी आली. आजोबा आणि आजी कॉलनीच्या गेटपाशी छत्री धरून उभे होते. साक्षीच्या पो साक्षीच्या पोटात एकदम कळवळले. तिच्या मनात विचार आला, काय अधिकार आहे ह्या वृद्ध मंडळींना एवढा त्रास द्यायचा? आज जर काही झालं असतं, माझ्यावरती वेडंवाकडं प्र प्रसंग आला असता तर हे दोघे मरूनच गेले असते. साक्षीने मनाशी खूणगाठ बांधली, याच्यापुढे वेडे वाकडे धाडस करणार नाही. टॅक्सी थांबली. साक्षी उतरली. आजीने साक्षीला मिठी मारली. साक्षी म्हणाली, आजी तुला अजून एक नाते मिळाले बघ. तिने ड्रायव्हरकडे निर्देश केला आणि म्हणाले, आजोबा हा तुमचा नातू आणि माझा भाऊ आहे. यांनी मला अतिशय सांभाळून व्यवस्थित घरी आणले. आजोबांनी स्वतःच्या गळ्यातली साखळी काढून ड्रायव्हरच्या गळ्यात घातली. साक्षीने ठरलेले भाडे आणि दोन हजार रुपये वरती दिले. ड्रायव्हर नको नको म्हणत असताना जबरदस्तीने आजोबा आणि साक्षीने त्याला भेटवस्तू द्यायला लावल्या घ्यायला लावल्या. आजोबा म्हणाले, तुझा चांगुलपणा तुला खूप मोठं करेल. आणि परत एकदा विश्वास झाला की जगामध्ये चांगली माणसं आहेत. मंद हसून आजी साक्षीला म्हणाली, आता ह्या तुझ्या अनुभवावरती एखादी फिल्म कर बरं. दोघी जणी गळ्यात पडून हसल्या. आजोबांनी दोघींच्याही खांद्यावर हात ठेवला आणि घरी घेऊन आले. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.